बघा, एका आयाताची लांबी 16 सेंटीमीटर असून रुंदी 9 सेंटीमीटर आहे. आयाताच्या क्षेत्रफळा एवढ्याच क्षेत्रफळाचा एक चौरस काढल्यास त्या चौरसाची परिमिती किती असा प्रश्न विचारला. मित्रांनो, चौरसाची परिमिती विचारली. चौरसाची परिमिती काढण्यासाठी चौरसाची बाजू माहीत असणं कर्मप्राप्त. प्रस्तुत प्रश्नामध्ये उत्तराप्रत जाण्यासाठीची वाट अशी, इथं आपल्याला आयताची लांबी आणि रुंदी दिली. ओके, इथं आता आयताचे क्षेत्रफळ हे सूत्र लिहा. आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी. प्रश्नामध्ये दर्शवल्या आयताची लांबी आणि रुंदी अनुक्रमे 16 आणि 9 सेंटीमीटर, 16 सेंटीमीटर, 9 सेंटीमीटर. हा गुणाकार 16 9 44 144 चौरस सेंटीमीटर. ओके, हे आयताचं काय आहे? क्षेत्रफळ आहे. गणित म्हणते आयताच्या क्षेत्रफळा एवढ्याच क्षेत्रफळाचा एक चौरस काढल्यास, जेवढं आयताचं क्षेत्रफळ तेवढ्याच क्षेत्रफळाचा चौरस काढायचा. म्हणजे चौरसाचं सुद्धा क्षेत्रफळ किती हो? चौरसाचं क्षेत्रफळ तेवढंच म्हणजे सारखं 144 चौरस सेमी. ओके, प्रश्नामध्ये चौरसाची परिमिती विचारली. ओके, चौरसाची परिमिती काढण्यासाठी सूत्र काय आहे? 4 गुणिला बाजू. ओके, हे सूत्र आहे. इथं आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं. या दर्शवलं म्हणजे जेवढं आयताचं क्षेत्रफळ आहे तेवढंच चौरसाचं क्षेत्रफळ आहे असं गणित म्हणते. या आलेल्या क्षेत्रफळावरून आपण चौरसाची बाजू काढू शकतो. कशी हो सर? आता इथं चौरसाची बाजू एक नवीन गोष्ट, चौरसाची बाजू काढण्यासाठी काय करायचं? हे जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ वर्गमुळात टाकायचं. ओके, अर्थात चौरसाची बाजू म्हणजे काय? या 144चं वर्गमूळ किती हो? 12. हे उत्तर सेंटीमीटरमध्ये, याचा अर्थ त्या चौरसाची बाजू 12 सेंटीमीटर. ओके, आता लक्ष द्या, बाजू मिळाली. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र आहे 4 गुणिला बाजू. या सूत्रामध्ये मिळालेली बाजू टाका, अर्थात 12, 12 चौक 48 सेंटीमीटर किंवा 48 सेमी स्क्वेअर, यालाच चौसेमी असं म्हणतात. इथे आयताची काय असणार, सॉरी चौरसाची काय असणार परिमिती. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.